एकोणतीस जूनला आमची बैठक आहे इथं आंतरवालीत राज्यव्यापी. एकोणतीस जूनला आमची बैठक आहे इथं आंतरवालीत राज्यव्यापी. एकोणतीस जूनला आमची बैठक आहे इथं आंतरवालीत राज्यव्यापी. एकोणतीस जून. आत्ता कोणाला आपल्या आरक्षणाबद्दल आंतरवालीत येऊन चर्चा करावं वाटली? कोणाला आपल्या लेकराची माया आहे मराठ्यांच्या? मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच. मग त्या आमदाराला एकोणतीसला आहेच नाही ते. एकोणतीस म्हणजे ऑगस्ट नाही, दोन हजार एकोणतीस बोगाच, मग बोगाच.
manoj jarange patil एकोणतीस जून रोजी आंतरवाली सराटी ठिकाणी राज्यस्तरीय बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये मोठा निर्णयसुद्धा घेणार आहेत, कारण की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार आहेत आणि सरकारला एक मोठा इशारासुद्धा देणार आहेत. आता manoj jarange patil आणि एकोणतीसचा आकडा नेमकं काय सांगतो? जर manoj jarange पाटलांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर उमेदवार दिले असते तर नक्कीच एकोणतीस आमदार निवडून आले असते का? एकोणतीस आकडा आणि manoj jarange patil यांचं नेमकं काय नातं आहे हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. manoj jarange पाटलांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये एक राज्यस्तरीय बैठक घेणार असल्याचं सांगितलंय. ही जी बैठक आहे या बैठकीमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जो मुंबईच्या दिशेनं मोर्चा जाणार आहे त्या मोर्चाचं नियोजन या बैठकीमध्ये असणार आहे आणि या बैठकीमध्येच राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमदार आहेत त्यांना फोन केली जाणार आहेत. म्हणजे तशी प्रोसेस सुरू झालेली आहे की प्रत्येक मतदारसंघातल्या आमदाराला फोन करणं आणि मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका नेमकी काय हे विचारणं सुरू झालंय. मग किती आमदारांनी फोन केले आणि किती आमदार हे manoj jarange पाटलांना भेटण्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये येतात, तशी बैठक एकोणतीस जूनला आंतरवाली सराटीमध्ये पार पडणार आहे आणि त्यानंतर आमदारांना अजून काही कालावधी दिला जाणार आहे की ते आंतरवालीमध्ये येतात का आणि खरंच manoj jarange पाटलांसोबत चर्चा करतात का. आता एकोणतीस तारखेलाच राज्यस्तरीय बैठक आहे, तर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईच्या दिशेनं निघतोय. एकोणतीसचा आकडा सातत्यानं पुढं येतोय. जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर manoj jarange पाटलांचं जे आंदोलन होतं ते सुद्धा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आंतरवाली सराटीमध्ये सुरू झालं होतं आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लाठीचार्ज झाला, manoj jarange पाटलांचं नाव संपूर्ण राज्यामध्ये मोठं झालं, देशभरामधून manoj jarange पाटलांना मोठा पाठिंबा देखील मिळू लागला. बघता बघता मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, उपोषण आहे, हे राज्यभर पसरलं आणि जरांगे पाटलांचं नाव आज देशभरामध्ये पोहोचलेलं आहे. आता दोन वर्ष झाले तरी सरकारनं अजूनही कुठला मोठा निर्णय घेतलेला नाही. जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या देखील पूर्ण केलेल्या नाहीत. तरीसुद्धा जरांगे पाटलांचा जो फॅक्टर आहे तो फॅक्टर आपल्याला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला होता. पण मात्र त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या होत्या आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे असे प्रश्नसुद्धा पडला होता. त्या संदर्भात जरांगे पाटलांनी बैठकासुद्धा घेतल्या होत्या. समाज बांधवांना विचारलं होतं की उमेदवार द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे. सगळ्या समाज बांधवांनी हात वर करून उमेदवार द्या असं देखील सांगितलं होतं. पण मात्र सत्तेसाठी आपल्याला आरक्षण मागायचं नाही, सत्तेसोबत जायचं नाही, राजकारण करायचं नाही, आपल्याला सरकारकडूनच आरक्षण घ्यायचं आहे, ही भूमिका मनोज जरांगे पाटलांची असल्यामुळं त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवली नाही. त्याच्या अगोदर लोकसभा निवडणुकीमध्ये भरघोस यश जरांगे पाटलांना मिळालं होतं, कारण की जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला होता. मग जरांगे पाटलांनी जर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार दिले असते तर एकोणतीस आमदार निवडून आले असते अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. कारण की जरांगे पाटलांसाठी एकोणतीस हा आकडा लक्की आहे असं देखील सांगितलं जातं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी, समाजासाठी मागच्या अनेक वर्षापासून लढत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं, उपोषणं ते गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, मराठवाडा विभागामध्ये करत होते. पण मात्र जरांगे पाटलांचं गाव जास्तीत जास्त जिल्ह्याबाहेर सुद्धा कोणाला माहीत नव्हतं. पण मात्र तारीख आली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसची. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला मनोज जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये अमरण उपोषण चालू केलं आणि तिथूनच जरांगे पाटलांचं नाव राज्यभर पोहोचलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी एकोणतीस जुलै रोजी राज्यस्तरीय बैठक आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मुंबईच्या दिशेनं सुद्धा मोर्चा नेणार आहेत. आता ही एकोणतीस एकोणतीस तारीख असताना जरांगे पाटलांनी पुन्हा एक उल्लेख केलेला आहे की जर आता सरकारनं निर्णय घेतला नाही, आमच्या मागण्या समजून घेतल्या नाही किंवा त्याच्यावर मार्ग काढला नाही तर दोन हजार एकोणतीसमध्ये सरकारचा भुगा करणार असं देखील जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या आमदारांचा भुगा करू, त्या जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये त्यांचा सुपडा साफ करू, जे आमदार मराठा आरक्षणासंदर्भात बोलणार नाहीत, चर्चा करणार नाहीत किंवा त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचणार नाहीत अशांचा मात्र ते भुगा करणार आहेत असं स्वतः मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. मग वारंवार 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 जरांगे पाटलांच्या अवतीभोवती एकोणतीसचा आकडा दिसतोय, त्यामुळं हा आकडा जरांगे पाटलांसाठी लक्की तर नाही आहे ना, असा देखील प्रश्न काही जणांनी उपस्थित केलेला आहे. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं आणि एकोणतीसचा आकडा हा समोर आलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.